एक ब्रेकिंग समोर येते. ईदची शासकीय सुट्टी ही शुक्रवारऐवजी आता सोमवारी देण्यात आली आहे. मुंबईसाठी 5 ऐवजी 8 सप्टेंबरला ईदची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. मुस्लिम बांधवांच्या मागणीला आता मान्यता मिळाली आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, काय अधिक माहिती आहे?
अगदीच आपण पाहतोय दीपाली, हा एक महत्वाचा आणि मोठा निर्णय आहे शासनाचा, कारण का 5 सप्टेंबर रोजी ईद होती आणि त्या दिवशी सुट्टी असते. मात्र त्या दिवशीची सुट्टी रद्द करून आता 8 सप्टेंबरलाच म्हणजे सोमवारी सुट्टी देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. खरं तर 6 सप्टेंबरला Anant Chaturdashi आहे आणि हा सण मोठ्या उत्साहात जल्लोषात Mumbai भर खरं तर साजरा केला जातो आणि राज्यात बंधुता आणि हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी मुस्लिम समुदायाने मागणी केली होती की 8 सप्टेंबर रोजी आम्हाला सुट्टी देण्यात यावी खरं तर, आणि हा निर्णय आता शासनाने मान्य केला आहे. त्यामुळे कुठेतरी मुस्लिम बांधवांनी जी मागणी केली होती ती आता मान्य झाली आहे आणि आता 8 सप्टेंबर रोजी ईदची सुट्टी जाहीर करण्यात.
निश्चितच धन्यवाद जुई या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.